आता बातमी आहे जय महाराष्ट्राच्या इम्पॅक्टची लातूरमधून. लातूरमध्ये रस्ता प्रकरणी इथल्या अधिकाऱ्यांना नोटीस पाठवलेली आहे, त्यांच्यावर चौकशी होणार आहे. जय महाराष्ट्राने ही बातमी दाखवली होती. रस्ता प्रकरणी लातूरमधील रस्ते किती खराब आहेत, कशा प्रकारे यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे सुद्धा दाखवलं होतं. लातूरमध्ये जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा दणका आपण पाहतोय. बावनकुळे यांनी विधिमंडळामध्ये चौकशीचे आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा दणका आपण पाहतोय. लातूरात जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा मोठा इम्पॅक्ट झालाय. लातूरमधील रस्त्यांप्रकरणी ही बातमी दाखवली होती.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांचं मी लक्ष वेधू इच्छितो. लातूर येथील तुळजाभवानी नगर व परिसरातील 5000 पेक्षा जास्त नागरिकांना त्यांना जाण्याचा येण्याचा रहदारीचा रस्ता या रेखांकन मंजुरीमुळं बंद झालेला आहे. आणि रेखांकन मंजूर करताना जे नियम त्यांनी पाळायला हवेत ते नियम त्यांनी पाळले नाहीत. हे जे काही रेखांकन लातूर येथे मंजूर झालं ज्याच्यामुळं 5-1 हजार नागरिकांची गैरसोय होते आहे आणि ते रेखांकन हे चुकीचं झालेलं आहे.
माननीय अमित देशमुखजी, एकदा या विषयात काय काय घडलं तुम्ही आणि मी एकदा माझ्या दालनात बसून याचा कुठल्या कुठल्या, कारण काही क्वासी ज्युडिशियल एखादी केस झाली असेल, त्या काय रेखांकन चुकीत झालं असेल, तर मी आपल्या दालनात एकदा आपली बैठक या विषयाची घेतो. नंतर काय काय त्यात चौकशा करायच्या आणि कुठे कुठं ते रेग्युलाइज करून घ्यायचं, दोन्ही बाबी करू, चौकशाही करू आणि रेग्युलाइज कसं करायचं ते आपण करू. मी माझ्या दालनात एक बैठक बोलवतो.